ओ हो मामू, मामू की स्पीड देखो कैसा काट रहा.
मी नव्हतं का आधी यायला थम्सअप घ्यायला लागते, स्प्राईट घ्यायला लागते, कोणाला माजा घ्यायला लागते.
तर मित्रांनो, आपलं बॉईल झालंय. तर आपण आता यातलं अर्ध खाणार आणि बाकीचे जे थोडीफार रेसिपी करणार, कारण आपण तिघं चौघं जणच आहे खाणार आहे. आणि हा आपला माळकरी आहे आणि इकडे सुद्धा माळकरी आहे, रम्यासुद्धा माळकरी आहे. आणि सुनीलचं हाताचं ऑपरेशन झालं आहे, त्याच्यामुळे त्याला चिकन जमणार नाही. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या चॅनलच्या पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आज आलो आपण एकतीस डिसेंबरची पार्टी बनवण्यासाठी. तर बघू शकता, कारण याच्यामध्ये आपण चौघजण चिकन खाणारे आहोत, बाकीचे सर्वजण माळकरी आहेत. तर मित्रांनो, व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करा.
हिरा आहे का तुमच्या संग?
हा, युट्यूब आहे बघा तुम्ही आता, तुम्हाला लिंक वाटलं होतं. ते कट करते रे भाई.
त्या काळ्या चिचुकी टाकले की नाही त्याच्यात? आपलं नाव आहे का? अरे यार, ते समजा आता गोष्टी आपल्या ह्याच्यातच आहे. हे तुमच्या ह्याच्यात बसून
हा, इकडे घ्या आता. सर फिरवून इकडे फिरवणार आहे भाई.
युट्यूब साठी भाई. अरे काटो, जल्दी जल्दी काटो.
खरा नाही रे. हे तर काय नाही, ह्याच्यावर मोठा आहे. हो, हजार नाही, इकडे घेणारे पोराचं आपल्या आता शॉर्टकट मध्ये बनव इकडे.
काही भाऊ दादा.
तर मित्रांनो, तुम्ही पाहू शकता, आम्ही आलो मटण घ्यायसाठी इथं.
आमचा घेऊन हा.
तर आमचा श्यामा पण आहे तशी. आता आमच्या गावातले पोरं खूप आहेत तिथे आलेले आहेत.
पूरे लाइन से पूरा पोल्ट्री वाले.
दाखव दाखव दाखव. पायावर बसल रे.
दाखवून बे ते ना.
आपल्याकडे लाईटीची लाईटीची व्यवस्था नाही. तर मित्रांनो, हे आहे आपलं चिकन. आपण फक्त चौघजण खाणारे आहोत, बाकीचे सगळे म माळकरी आहेत. आणि आपण आपल्या चौघासाठी एवढं घेऊन आलो आहे. तर इस्तो वगैरे झाला आहे आणि आपण चौघजण आहे, अ, अनिल, सुनील, बबल्या आणि अंक्या. अंक्या खाणार नाही, खातो का अंक्या? मन झालं तर काय.
नाहीतर खाऊ नका.
अ, बाकी जे आहेत सर्व माळकरी आहेत. तिकडे मोटर चालू करण्यासाठी गेले शेतामध्ये. आपण कांदे वगैरे फोडणीसाठी कापून ठेवूया. तर आपण चिकन उकडायला ठेवलं आणि वरून अनिल कांदे सोडत आहे.
कांदे पण सोडतो.
कांदे आणि थोडी मिरची सोडूया.
तर मित्रांनो, आपण आता मिरची टाकू थोडी वरून. उकडाय उकडतानाच टाकायलो. तर याला तर याला थोडं खालीवर करून घेऊ आपण.
कांदा आणि मिरची टाकली.
बघ ना तिथं असं.
थोडं याला खालीवर करून घेऊ.
तर मित्रांनो, आपण थोडे हळद टाकून घेऊ याच्यामध्ये.
हळद मीठ टाकलं का?
नाही, मीठ टाकायला आहे थोडं मीठ.
तर आजची रेसिपी सुनील आणि अनिल करणार.
तर थोडं मीठ घेऊ याच्यामध्ये.
हा, हे आमचं पीस
इकडे एकदा.
तर मित्रांनो, आता आपण काही जी भाजी करणार आणि बाकीचे जे आहेत ते आपण खाणार असेच बॉईल करून.
काढा खरं.
तर मित्रांनो, तुम्ही पाहू शकता आमची असंच किती चांगली दिसते.
थोडंफार आहे.
कडक म्हणजे
आपला हे माळकरीच आहेत, हे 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 माळकरी आहे, हे माळकरी आहे. सुनीलला सुद्धा जमणार नाही.
बनणार.
तर मित्रांनो, आजची रेसिपी आपल्याकडे
अबे इथं डबल सुनिया डबल आहे. शमटू शमाटे नाही अंदा.
तर मित्रांनो, रेसिपी करणार सुनील आणि अनिल, आणि तो अनिल आणि सुनील तिकडे आपल्याकडे चार आहे, डबल रोड डबल रोड. <laughs>
लावू द्या ना.
लाव खालोवर करून लाव,
आणि हा आपला माळकरी बघतोय, खाणार नाही पिणार नाही, फक्त बघण्यात मजा, खुश.
खालोवर करा.
याच्यासाठी स्वतःसाठी स्पेशल पनीर घेऊन आलाय. हो न्या काचे भाजी पनीर आणलं,
अरे पनीरची भाजी भेटत होती ना,
पनीर आणली, पनीर.
पनीर
पनीर नाही,
भाजी आणली करून.
नाही गरम
त्याच्यासाठी स्पेशल पनीर आणलंय.
तेव्हाच आणत होतो आपण कधी कधी.
पालक भाजी मस्त होती पनीरची, माल एक नंबर धाब्यावर भेटत होती.
हा
मग पहि- पहिलेच म्हणलं असता
टाकलं तेल, तेल टाकलं का रे सुनील अनिल?
धाब्यावर जमत नाही ना ते. हो, तेल टाकलं. आता टाकत आहो मी पेस्ट.
तर हे आपल्याकडं पेस्ट आहे अद्रक लसूणची, जास्त टाकू नको.
तर माझ्या रम्या सगळ्याला घरी जायचं आहे.
हा बस होती बस होते. गरम झालं का रे जास्त?
आमच्या गावात कमी कर.
नाही
थोडा जाळ कमी कर.
ते लाकूड काढून घे, लाकूड काढून घे सागाचं.
पुढे थोडं
ते काय गिरवी एकच आणली का?
नाही, दोन आहेत.
दोन आले
दोन आहेत.
तर मित्रांनो, हा गिरवी
तर आजची रेसिपी खतरनाक होईल.
कसं करतो?
काय करायली? आपल्याकडे डाळवं कुठून आणलं नव्हतं, त्यामुळे तो पनीर कुटतोय बबल्या.
हा, पाहू शकता मित्रांनो किती भारी केलं बारीक.
नंबर एक. तर आपल्याकडे
चालू चालू की. तर मित्रांनो, आपल्याकडे हा आप्याची पुडी
ते नाही,
ते कोणती आहे?
आप्या.
जाऊ द्या, दोन्ही मसालेच आहेत, टाकून द्या. आपण भरपूर मसाले आणले यावेळेस,
सगळं टाकू, सगळं नको भाई.
सगळी टाकून दे, सगळी टाकून दे. ते पुडी सगळी टाकून दे.
जास्त मसाले वापरू नये.
ती या पुडीमध्ये चव राहते, या पुडी चव नसते.
ते कोणता आहे? सुहाना आणला काय?
हो, मटन मसाला आणला.
चव्हाण
सुहाना वरून टाकता येते.
ते चव्हाण
हॅलो कर.
हो, ते ते वरून मारता ते मटन मसाला आहे.
कोणती आहे?
आप्पा
तर आप्पा मसाला आहे. अजून
आपल्याजवळ खोबरा आहे, डाळवा आहे, वरून मारता.
खोबरंच आणलं.
हो.
तर ही आहे हळद पावडर, थोडी टाक, जास्त टाकू नको. अगोदर टाकलेली आहे का त्यातनी?
थोडी हो टाकलेली आहे.
थोडी टाकली.
द्रश काढ आणि पळी काढ, मला हळद कळत नाही.
अंदा पळी का
बस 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 बस.
बस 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 बस.
रे बापू, तू तुरट भाजी करायच्या मागे लागत राहू नको.
भाजी करू दे आला, कसं करू दे बोंबलच जरा दोन मिनिटं थांब जरा.
भाजी भाजी करणारे दोन माणसं आहेत.
फ्रीज मध्ये ठेवला तरी गरमच राहील तो, त्याचं नावच आहे गरम मसाला.
कोणाला विचारू शकता?
फ्रीज मध्ये ठेवलं तरी थंडच राहणार आहे, गरमच राहणार.
हम्म म्हणल्यावर काय
चिकन किती आहे आपल्याकडं?
चिकन तेवढा
तेवढं नको टाकू,
तेवढी नको टाकू, त्यातल्या अर्धीला कमी टाक.
कमी टाक, कमी टाक, कमी टाक, कमी टाक.
अर्ध्या कमी टाक. ते जराशी अंगठा करी.
पंधरा रुपयात चटणी ही आहे.
<laughs>
हो, तू वाजायला आता थंडी पडत आहे,
ए झोपू नको रे, जेवण करायचं ना आता.
थंडी पडत आहे मित्रांनो, थंडी.
बस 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 बस.
बस, जास्त नको चटणी, आपल्याकडं जास्त गिरवी सुद्धा नाही करायची.
थोडी थंडी गाठ मारून थंडी रे बापू तेवढी.
तर मित्रांनो एक नंबर वास येत आहे भाजीचा,
आ वा.
लय मस्त वास येत. आता आपण टाकू चिकन,
सुंदाला बी खाऊ घालायचा मागे, सुंदाला काय नाराज करायला.
दोन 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 मिनिटं थांब, चिकन टाकू नको, थांब.
हं.
सांबार आहे ना काला, ए सांबार घे.
याला जवळ करून दाखवू याला.
नाही संभारातच मारा
तर मित्रांनो पाहू शकता कसं दिसत आहे, वास तर एवढा मस्त येत आहे, लय छान.
अबे
तर मित्रांनो आपण घेऊ चिकन टाकून, आणि आपल्याला गिरवी वगैरे जास्त बनवायचं नाही, रस्सा सुकाच राहू दे.
रस्ता नाही.
बनवता रस्सा?
अरे हा
थोडं घेऊ पण राईस नाही
राईस आणला का?
एका परातीवर घे ना, पराती.
आणला, थोडं पाहिजेत ना रस्सा.
हो, पाणी सोडू जराशी, पूर्णपणे नाही, पूर्ण तेलच आहे ते.
हं, हे पाणी घे बघू,
हा
तेलातच काय झाली.
थोडी.
एवढं तेल म्हणलं काय हागून लाव
ए चालू याला वापू इधर.
<laughs>
मरगुची अडी मग
घागरीला वापू.
एका पोरगी एका बाई उभी असेल
तर मित्रांनो खोबरं राहिलं होतं, आपण लेट टाकलं आणि वरतून आता टाकून देणार आपण खोबरं किस.
खोबरा किस
तर मित्रांनो काय नाही होत, थोडंफार ॲडजस्ट करायला लागते.
<laughs> काही म्हणा, भाजी नंबर एक वास याला, पण आपण अजून आज चाकलेली नाही.
घराला
भूक वाढली रे मै.
भूकवाली का बबल्या?
हम्म
सब्र कर, सिर्फ पाच मिनिट हो गया.
मांडे वरून मारतो जराशी.
उकळी आधी टाकून द्या
जेवढं टाकायला
समोर.
तर मित्रांनो फायनली आपली रेसिपी जे आहे ते झालेली आहे. आणि धुपाट येत आहे इकडं.
ते हे करून घेऊ, मोनिटाईज करून घेऊ ते काम ते
लिंब, कांदे, मुळं
चस ते मुळे दोन
सुंदा
सग सर्व बारीक करायचं.
कांदे मुळे कापून
आता म्हणला ना. हा तुम्ही खायला
नाही खाय खाऊन घे सुनल्या.
तुला जमते का?
नको बे,
नको, त्याचं हाताला जमणार नाही.
नाही रे, पण मसाला जमत नाही, मटन जमते.
मसाला बनत नाही मग याच्यामध्ये खूप नाही.
तर हे आहेत पालक पनीरवाले. तर मित्रांनो हे आहे खोबरं का डाळवं?
खोबरं डाळ डाळ
डाळ डाळ
डाळवं आहे.
माटी काही म्हणते माटीच्या मग मी म्हणा.
आपले पूर्ण मसाले झाले टाकणं
डाळ टाकून दिला आखरीचं,
आणि राहिला फक्त आता कोथिंबीर. मीठ
ते बी टाकून दिलं.
टाक टाकला मी शंभर रुपये टाकला थोडा.
टाकलं ना सगळं?
लेग पीस आपलं लक्सू
हाय गाईज,
लेग पीस कुठे गेलं? इकडं आहे बाजूला.
ते लेग पीस है, तुमने तुम लोगों ने तो कभी देखा नहीं होगा.
तो देख देख लो.
ना तू क्या देख रहा था रे? तर मित्रांनो आता आपण जेवण करणार. बघू शकता रेसिपी वगैरे आपली झालेली आहे.
होतो रे मग.
म्हणते.
आता आपण करणार फर्स्ट क्लास पैकी जेवण, कारण भूकही खूप लागली आणि साडे दहा वाजलेत, जेवणाचा टाईमही झाला आहे. तर मित्रांनो, फर्स्ट क्लासपैकी आपले लेग पीस वगैरे झालेत आणि आता करणार आपण जेवण.
मित्रांनो,
नेऊन सोडता मग त्यानं अंदा.
chicken leg pis का झाला?
एक नंबर झाला काही, लय मस्त वाटायला. असं एवढी छान भाजी झाली, लय मस्त झाली.
बबल्या.
एक नंबर.
ए तिकडं माळकरी लोक, माळकरी लोकांना तर जमणार नाही. <laughs> सुनीलला पण जमणार नाही, पवनला पण जमणार नाही आणि अनिलला पण जमणार नाही.
माटी आहे ना? माटी आहे माटी.
आजची रेसिपी नंबर एक मित्रांनो बनवली.